हाय गाईज, तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आता आम्ही घरी आलो आहे मंदिरातून आणि कोंबडीसाठी पाणी ठेवलं आहे. कोंबडी साफ करायची आहे ना, त्याच्यासाठी पाणी ठेवलं आहे तापत.
Hey, wait a minute.
हा आमचा काकाचा घर आहे दुसरा. त्याच्यानंतर कोंबडी कापून झालेला चालला आहे कचरा टाकायला.
Morning, guys. Welcome to another video. Welcome to R V Collar. Here we are, look at the beach.
इथं चालू आहे चिकन बनवायचं काम.
Fishing starts early here, guys. Today we will be canoeing at Besana.
आमची चुलती चिकन बनवते, छान बनवते हा, भारी झालेलं.
Canoeing
आणि तिकडं लॉलीपॉप तळायला ठेवलं आहे.
one Besana, but the people from the canoe on the edge haven't arrived yet, so I'll join in.
गावचं जेवणच मस्त लागतं चुलीवरचं, भरपूर जेवण जातं.
So maybe I'll go fishing over at Besana. And remember, guys, our Migurau will be tomorrow. Ah, it was supposed to rain. I didn't see the weather update, but if it rains,
आता पाणी टाकलं आहे,
but our Migurau is scheduled for tomorrow.
त्याच्यानंतर वडे करायला घेणार आहेत.
Call me so we can add you to the WhatsApp group. It's going to be late afternoon.
इकडं वडे करतायत.
I'll tell you where to go in the group, okay?
कोंबडी वडे छानच लागतात,
Accessible place. So take advantage of
कोकणातली प्रसिद्ध कोंबडी वडे.
time to help with the basic food baskets. We're going to buy the basic food baskets.
नंतर लॉलीपॉप खायला आणलं सगळ्यांसाठी,
Guys, it's important so we can make a difference.
छान झालेलं.
I think this is the type of trash I recently seen
हा कोयता घेऊन बघा काय करतोय.
How can a mother come and throw a dirty baby diaper there? The child may be a baby,
हा आंबाच खात राहतो सारखा,
and that's the moment children, babies,
याला आंबे खूप आवडतात. आणि सगळे मग एकत्र जेवायला बसलो.
because that's when
तुम्ही पण या जेवायला, खूप छान झालेले कोंबडी वडे.
the child sees as a thing, and they're going to get into the habit of playing too.
कांदा, लिंबू, टमॅटो
So we're making not only the real nature of helping, which is a conservation
सगळे एकत्र जेवायला बसल्यावर किती छान वाटतं ना.
comes all over the world to get at the Now, come on,
आणि नंतर आम्ही निघालो
So let's happiness set a good example,
फिरायला. हा कसा पर्स घेऊन चाललाय बघा.
because if we change one person's mind, that's already something. Copy, no.
सगळे चाललोय फिरायला
That's I.
देवगडला.
Yeah,
देवगडचा ब्रिज आहे ना, बीचवर चाललोय देवगडच्या.
it's coming back to work.
आणि आम्ही नवीन घड्याळ घेतलंय, कसं आहे सांगा कमेंटमध्ये. आणि नंतर आल्यावर हे लोक क्रिकेट खेळायला लागले इकडं, बॅडमिंटन, सॉरी बॅडमिंटन खेळायला लागले. आणि मग झाली झोपायची वेळ, रात्र झाली. हा बघा बाबू काय करतोय, झोपाळा बांधलाय आणि त्याच्यामध्ये बाहुली ठेवली आणि झोपाळा झोळतोय.
Over there.
बघा कसा हलवतोय बघा झोपाळा.
Okay, okay, okay. It's not going up.
गावची मजा ती गावचीच मजा. खूप छान वाटतं गावाला.
It's Let's go.
बघा आता काय करतोय.
Now.
झोपायचं टाईम झाला, सगळे बोलतात चला झोपायला, तर नाही ऐकत तो.
There, now
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटूया.